काल मी साडीवरचा व्हिडिओ टाकला होता. बरेच कमेंट असे आले होते की ताई तुला जे आवडते ते तू कर, ज्यात तुला कम्फर्टेबल आहे ते तू कर. बऱ्याच लोकांना माहिती आहे की मी कम्फर्टेबल फक्त शॉर्ट्समध्येच असते, <laughs> कारण की ती सवय झाली आहे. पण कम्फर्ट झोनच्या बाहेर निघून जर काही करायचं म्हटलं तर तेच मी सध्या प्रयत्न करते. तशी साडी मला आवडत नाही असा प्रकार नाही आहे, पण साडीवर दिवसभर मी कधीच नसते. पण आता मी स्वतःलाच चॅलेंज केलं आहे की आपण होईल तितकं सगळ्याच गोष्टी हे करायच्या, एक्सप्लोअर करायच्या, फक्त सणाला साडी नेसायची नाही. तर आज मी ही छानशी साडी नेसलेली आहे. ही मी ना इंस्टाग्रामवरून मागवली होती. जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर डिटेल मी कॅप्शनमध्ये देईल किंवा ह्यात देईल आपलं कमेंट बॉक्समध्ये. तर आज मी ना संपूर्ण संध्याकाळचा स्वयंपाक तुम्हाला दाखवणार आहे. खूप छान असा स्वयंपाकाचा बेत आहे बघा. वांग्याची भाजी जी काल तुम्ही शॉर्ट स्टोरीवरती पाहिलीच होती, पण आज मी तुम्हाला फुल व्हिडिओमध्ये शेअर करते. तर सर्वात आधी छान असं कुकर लावून घेतलं आहे. मल्टीटास्किंग जे असतं ते आता मी असं म्हणत नाही आहे की मी मल्टीटास्किंग करते, प्रत्येक बायका त्याच करत असतात. मी तुम्हाला फक्त माझी पद्धत दाखवते. तर स्वयंपाक करण्यापूर्वी सर्वात आधी मी कुकर लावून घेतला. प्रत्येकांचा स्वयंपाक म्हणावा, पद्धत म्हणावी आणि सगळ्याच गोष्टी वेगळ्या असतात. तर माझं काय आहे की मला ना स्वयंपाक करण्याच्या आधीच किचन साफ लागतो आणि त्यानंतर स्वयंपाक करत करत मी ते मेंटेन ठेवत असते. तर आता भाजीला वाटण तयार करायचं आहे. मुळात काळा मसाला हे मला परफेक्ट जमत नाही, म्हणून माझ्याकडं रेडीमेड काळा मसाला आहे, पण मी ते पण शिकून गेली आहे काळा मसाला कसा करायचा. आता वाटण तयार करते, त्यासाठी मी कांदा छान असं भाजून घेणार आहे. त्यात आपलं ड्राय जे नारळ असतं ना, सुक्कं नारळ, ते टाकून घेणार आहे आणि लसण टाकून घेणार आहे. छान हे असं खरपूस भाजून झालं की ते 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 गार होईपर्यंत वांगी इथे कट करून घेते. तर वांगे जवळपास सात आठ होते. तर एक्स्ट्राची भाजी करते मुद्दाम, कारण की ती उरल्यानंतर जेव्हा ती शिळी होते ना तेव्हा ती आणि छान लागते. आणि बटाटे मुद्दाम टाकले कारण की वैष्णवी कंटिन्यू बटाटे सॉरी वांगं खात नाही, तर एक वांगं आणि अर्धं बटाटं असं ती खाते. तर इथे वाटण तयार आहे बघ, सॉरी वाटणाचं साहित्य की त्याच्यामध्ये आपण टमाटर, कोथिंबीर आणि अद्रक एक्स्ट्राचं ॲड केलेलं आहे. बाकी जे मी भाजलं होतं ते सगळं टाकलेलं आहे. तर कुकर होईपर्यंत इथे वाटण तयार करते आणि ही मुद्दाम असं फ्लॉन्ट करते साडी. साडीचा कलर कॉम्बिनेशनच मला जास्त आवडलेला आहे. तसं मला ना फिक्के कलर छान नाही वाटत, पण ब्लॅक कॉम्बिनेशन असल्यामुळे मी ते मुद्दाम घेतलेली. तर वाटण इतकं सुंदर झालेलं होतं ना की काय सांगू, इतकं खमंग सुवास वा येत होता पूर्ण घरामध्ये. तर आता सगळे वांग्यामध्ये मी भरून घेणार आहे वन बाय वन. तर मला ना मागच्या वेळी एक कमेंट आली होती की एवढी साडी नेसून ज्वेलरी बँगल्स घालून कोण घरामध्ये काम करतं का? तर असं काही नाही आहे बघा. गावाकडे अजूनही बायका खूप छान छान ज्वेलरी म्हणा किंवा साज शिंगार करूनच कामं करतात. तर तेच मी थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करते. मी काय मुद्दाम करत नाही. आता सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे म्हटल्यानंतर एकच गोष्ट आपण रिपीट रिपीट नाही दाखवू शकत, तर काही थोडंफार चेंजेस पण करायचे असतात. तसं माझ्या फॉलोवर्सला पण साडीमध्ये मी आवडते. पुन्हा मग एक जण म्हणतं की तुझ्या व्हिडिओमध्ये नेगेटिव्हिटी जास्त असते. तर कसं आहे बघा, नेगेटिव्हिटी व्हिडिओमध्ये नसते, मुळात नेगेटिव्हिटी ही प्रत्येकाच्या आयुष्यात असते. माझ्या पण आहे, तुमच्या पण आहे, प्रत्येकाच्या असते. मी फक्त तुम्हाला ते मांडण्याचा प्रयत्न करते. नेगेटिव्हिटी आता सपोज एखाद्याने नेगेटिव्ह कमेंट केली तर त्याला उत्तर तर मी देणारच ना. आता विचार करा फक्त की तुम्ही लोकं किती मला सपोर्ट करतायत आणि बाकीचे जे मला हेट करतायत. जे सपोर्ट करतात मी त्यांना पण उत्तर देते, जे नेगेटिव्ह बोलतात मी त्यांना पण उत्तर देते. मी अशी गप्प बसून का राहणार? कारण आपण काय कुणाचं हे केलेलं नाही आहे ना, आपण उत्तर देऊ शकतो, एवढं तर फ्रीडम आहे. जर तुम्ही वाईट कमेंट करण्यासाठी वेळ काढतायत तर मी वाईट कमेंटला उत्तर देण्यासाठी पण वेळ काढू शकते. त्यामुळे नेगेटिव्ह असं नसतोय माझा व्हिडिओ, फक्त मला उत्तर द्यावीच लागतात, नाहीतर ती जर उत्तर दिली नाही ना की मग ही लोकं डोक्यावर बसून पुढे चालून आणि काही करू शकतात. म्हणून जागच्या जागी बंद केलं त्यांचं तोंड की मग ते शांत बसतात. हेच उदाहरण आपण आपल्या आयुष्यात पण घेऊ शकतो. जर जागच्या जागी आपल्याला जर कोणी काही बोलत असेल ना, तिथल्या तिथं त्यांना शांत करायचं, नाही तर हे पुढे चालून वाढत जातं आणि नंतर आपल्याच आयुष्याला आणि डोक्याला ताप होऊन बसतं. तर काही गोष्टी उशिरा का असेना आपल्याला शिकायला मिळतात. तसंच माझं झालं आहे. खूप म्हणजे खूप <laughs> वेळानंतर मला ही गोष्ट कळाली, पण ठीक आहे, असू दे, आत्ता कळाली, फार काय उशीर झालेला नाही आहे. तर तुम्ही बघितलं वांग्याची भाजी छान एकीकडे होती, तोपर्यंत मी काय केलं, किचन कट्टा साफ करून घेतला, कुकर झालं, वांग्याची भाजी झाली आणि फक्त आता चपाती करायची आहे. हे सगळं करत असताना डिहायड्रेशन होऊ नये, कारण सध्या उन्हाळा आहे, तुम्हाला माहिती आहे. हळूहळू का असेना पण पाण्याचं इंटेक आपण करायलाच पाहिजे. दिवसातनं तीन लिटर पाणी आपण हे प्यायलाच पाहिजे, नाहीतर बॉडी डिहायड्रेटेड होते आणि पूर्ण ड्राय स्किन होते. आणि ज्यांच्याकडं खारं पाण्याचं प्रमाण आहे ना, ते मला म्हणतात की ताई तुझ्या केसांचं काय करतेस तू? तर मी हेअर मास्क रे वापरते. मी ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला आहे हेअर मास्कचा, ते तुम्ही नक्की ट्राय करा, कारण सध्या आपल्याला इतकं टेन्शन असतं, आपलं कुठलं शेड्यूल फिक्स नसतो, त्यामुळे आपल्या बॉडीला आणि आपल्या केसांना न्यूट्रिशन जाणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी तुम्ही नक्कीच ती रेमेडी फॉलो करा. आणि बाय the way, माझा मेकअप कसा वाटतो? एकदम साधा सिम्पल केलेला आहे. तुम्हाला वाटतं का की मी डेली मेकअप जे करते किंवा डेली मी तयार कशी होते पटापट असं, त्याच्यावरती व्हिडिओ करावा का, हे पण मला कमेंट करून नक्की कळवा. इथे छान मी चपात्या करून घेतल्या आहेत. पीठ हे सकाळीच मळलेलं होतं म्हणून आत्ता काही मळावं लागलं नाही. पण मग योगिता म्हणजे माझी भाऊजाई म्हटले की ताई आपण एक छानशी भाकरी पण करूया. तसं मला भाकरी येत नाही, पण माझ्याकडं पीठ असतं, कारण मी कधी तर अशी छोटी मोठी भाकरी करत असते. कारण एक प्रॅक्टिस म्हणावा किंवा काय, मला आवडते भाकरी, पण मी जास्त करत पण नाही आणि कंटिन्यू मी खाऊ पण शकत नाही एकच गोष्ट. आणि कसं आहे, लहानपणीपासून आम्ही चपात्याच खाऊन मोठं झाले म्हणून ते चपातीचंच. आणि मुलांना पण टिफिनला चपातीच द्यावी लागते, पराठा द्यावा लागतो, सकाळी चहाबरोबर पण चपाती होते, त्यामुळे चपातीचं पीठ आमच्याकडं जास्त असतं. तर इथे छान अशी बाजरीची भाकरी मी करून घेणार आहे. काळ्या मसाल्याची भाजी म्हटल्यानंतर बाजरीचीच भाकरी छान लागते. तर माझी भाजी करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि काही वाटण जर तुमच्याकडे वेगळ्या पद्धतीचं असेल तर कमेंट करून सांगा मला की अजून कोणत्या पद्धतीची आपण वांग्याची भाजी म्हणा किंवा नॉनव्हेजची भाजी म्हणा किंवा असं कोणतं वाटण छान आहे ज्यामुळे आपली भाजी छान होऊ शकते, नक्की कळवा. तर सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि किचन कट्ट्यावरचे जे काही थोडे मोठे भांडे आहेत ना ते मी धुवून घेते. काय होतं, मी किती पण साफसफाई केली ना की माझ्या किचनमध्ये ना स्पेस कमी, त्यामुळे तो पसारा दिसतोच दिसतो, कारण की इथे कप्पे पण नाही आहे आणि काहीच नाही आहे, त्यामुळे तो पसारा किती पण आवरला तरी तो तसाच दिसतो. पण मी किचन कट्टा होईल तितका साफ करण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते. तर इथे छान अशी माझी भाजी खमंग अशी तयार झालेली आहे दोन दिवसाची, म्हणजेच आज रात्री आणि उद्या सकाळची. सकाळी तसं मी फ्रेश करणार, वैशूसाठी पण मी मुद्दाम ही शिळी भाजी केली आहे. शिळी भाजी खाणार कारण खूप टेस्टी लागते शिळी झाल्यावर नंतर. तर नॉनव्हेजसुद्धा एवढं टेस्टी लागत नसेल तेवढी ही वांग्याची भाजी टेस्टी लागते आणि मी खूप वेगवेगळ्या पद्धतीने करत असते. मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि वांग्याची भाजी कशी वाटली ही पण कळवा. आणि तसा तुम्हाला साडीवरचा लुक अजून वेगवेगळ्या पद्धतीचा बघायला आवडेल का, किंवा पंजाबी ड्रेस किंवा शॉर्ट्स, आणि माझ्याकडे ना खूप छान छान वेगळे वन पीसेससुद्धा आहे, हे कलेक्शन शेअर करू का, तुम्हाला काय वाटतं? बरेचदा मला मेसेज पण आले होते की ताई तुझे ब्लाऊजचे कलेक्शन शेअर कर, ज्वेलरी शेअर कर, काय काय आहे तुझ्याकडं. पण तुम्हाला वाटतं का की मी खरंच त्या विषयांवरती व्हिडिओ करावं, तर मला हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला अजिबात विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आणि हां, हा उभा व्हिडिओ तुम्हाला लाँग म्हणून आवडतो का हे पण कळवा.